दा धाराशिव जिल्ह्यात नॅशनल हायवेसची मोठ्या प्रमाणावर आपल्याला जाळा तयार झालेला आपल्या सर्वांना माहीत आहे पण आपण जे धाराशिव शहर आहे तर शहरातून जेव्हा नॅशनल हायवे जातो तर त्याला सर्विस रोड्स किंवा त्या शहरात राहणारे लोकांना नॅशनल हायवेला एका बाजूनी दुसऱ्या बाजूला जाण्याकरता जी सोय लागते ती नसल्यामुळे अनेक ठिकाणे असे ॲक्सिडेंट प्रोन ठिकाण निर्माण झाले होते आणि त्याची जे त्याचा जो खर्च होता तो राज्य शासनाचे म्हणजे बजेटचे पलीकडे होता किंवा नगरपालिका पण करू शकत नव्हती म्हणून आम्ही माननीय गडकरी साहेबांशी चर्चा केली या विषयावर आणि त्यांनी सांगितलं की आम्हीच ते सँक्शन करतो तर म्हणून दोन अंडर पासेस जेणेकरून नॅशनल हायवेवरून गाड्या खूप स्पीडनी जातात आणि खालून लोकांना जर जाण्याची सोय आ, असली तर ॲक्सिडेंटही कमी होतात आणि जे वरून जाणाऱ्या गाड्या त्यांचीसुद्धा गती कमी होत नाही तर अशा प्रकारचे जवळपास एकशे पंचवीस कोटीचे तिन्ही कामं आज इथे मंजूर झाले आणि ह्या कामांचं वैशिष्ट्य असं आहे की द नॅशनल हायवेला तुळजापूरला औरंगाबादला जाता येतो पण धाराशिवमध्ये राहणाऱ्या लोकांना तसं फायदा म्हणजे जर तर गेले तर तिथे पण हे या तिन्ही कामं अशा आहेत की धाराशिव शहराला जास्त सोयीस्कर करण्याच्या दृष्टिकोनातून आहेत आणि हे कामं लवकर होतील कारण त्यांच्या सगळ्यांचे टेंडर झालेले आहेत आणि जमिनीसुद्धा आपल्या ताब्यात आहेत बऱ्याचशे वेळी जेव्हा नॅशनल हायवेचा काम असतो तर जमिनी आपल्या ताब्यात नसले तर कामाला वेळ लागतो तर इथे काय तसं वेळ लागणार नाही कारण ह्या तिन्ही कामांचे जमिनी नॅशनल हायवेचे ताब्यात आहेत तशी आपली काही इच्छा आहे का किंवा तसं आपण काय प्रयत्न करतात काय लोकसभे बाबतीत कुठलाच निर्णय झालेला नाही आहे मी धाराशिव जिल्हा हा आकांक्षी जिल्हा होता म्हणून आज नाही तीन वर्षापूर्वीपासून मी एक जागतिक बँकेचा अभ्यास के आ, गट केला होता आणि एका जिल्ह्याला तसं पूर्णपणे त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करून त्याचा विकास कसा करता येईल तर इथला डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन जे जिल्हाधिकाऱ्यांनी तयार केलेला आहे तर त्याच्यामध्ये जे सेक्टर्स आहेत आणि त्या सेक्टर्सला एका जिल्ह्यात कसं अम अंमलोजानी करायचे आणि राज्य पातळीवर त्याचा काय परिणाम होतो असं आपण बघतो तर उदाहरणसाठी फार्मर्स प्रोड्युसर्स कंपनीज आहेत इथे साडेचारशे आहेत जवळपास तर त्या कंपनीजमध्ये अनेक अडचणी आहेत उदाहरणसाठी त्यांना ए परमिशन घ्यायला लागते जर त्यांना क्रेडिट बँक लिंकेज असायचा तर इथून तो उदाहरण मला लक्षात आला आणि आम्ही राज्य पातळीवर तो धोरण बदलू शकलो तर असे जे वैयक्तिक ग्राउंड लेवलचे प्रश्न आहेत ते समजून घेण्यासाठी सुद्धा आम्हाला मला उपयोग झाला तर हे जे लोकसभाचे जे चर्चा सुरू आहे ते सध्या चर्चास आहे ह्याच्यामध्ये अजून तरी काय तथ्य नाही भाजपनं जे सर्वे भाजपनं जे सर्वे केलेले आहेत त्या सर्वे सुद्धा आपलं नाव आहे एक प्रशासकीय अधिकारी एक अनुभव पाहता किंवा आपली राजकीय नेत्यांची जवळीक पाहता भारतीय जनता उद्या जर भूमिका दिली तर आपण भूमिका स्वीकारणार अजून तर काय निर्णय नाही घेतला त्याच्यावर खरोखर निर्णय नाही घेतला त्याच्यात मला इच्छुक लोकांची सेवा करावी करा। नाही लोकांची सेवा तर सीओ म्हणून पण होते आता हा जे प्रकल्प आहे आपल्याला माहिती सांगतो जागतिक बँकेचा जो प्रकल्प होता तो गेल्या दो दोन हजार <coughs> एकोणीसला मी सांगली कोल्हापूरला गेलो होतो आणि त्यावेळी ते पुराचं पाणी बघून त्याचवेळी आम्ही हा प्रकल्पाची आखणी केली होती नंतर दोन वर्ष सरकार बदलली तर त्या प्रकल्पात काहीच प्रगती झालेली नवीन सरकार आल्याबरोबर आम्ही त्याला कार्यान्वित केला आणि ते पाणी आणलं शासकीय अधिकारी म्हणून थोड्या मर्यादा येतात खासदार बनून काम करायला आवडेल का <laughs> ते आता लोकांची जी इच्छा असेल त्याप्रमाणे आपलं मत काय आपल्याला खासदार म्हणून खासदार म्हणून खासदार म्हणून निश्चितच आपण आवडायला असं वाटतंय नाही खासदार म्हणून काम करायला तर खूप मोठा खूप मोठी संधी असते आणि लोकांचा जर विश्वास असेल से तरच तो होऊ शकतो तर ते काय आपल्या हातात नाही एक सहमती आहे आपली खासदार की नाव हो थँक्यू